प्रथमतः मी शिवाजीराव पाटील साहेबांचे आभार मानतो की पहिल्यांदाच आम्हाला इथं रोजगार मेळावा उपलब्ध त्यांनी करून दिला आणि इथं खूप प्रमाण प्रमाणात विद्यार्थी पण आहेत आणि सर्व सर्वांना संधी मिळायला संधी मिळायला लागली नोकरी करायची. आणि आमचं पण एका I T कंपनीमध्ये <clears throat> I I T कंपनीमध्ये आम्हाला आमचं नोकरी भेटलेली आहे आम्हाला, तरी आम्ही त्यांचं खूप खूप आभार मानतो.
पण अ, ह्या आधी चंदगड विधानसभेमध्ये असे आयोजन कोणी केले होते काय ह्याच्या आधी?
नाही, ह्या अगोदर तरी कधी केलेलं नव्हतं आणि आत्ता त्यांनी केलेलं आहे आणि इथून पुढून पुढे पण त्यांनी करत जावं आणि सर्व तरुणांना संधी मिळावी आणि ते करतील याचा विश्वास आहे आम्हाला.
ओके, धन्यवाद.
भारतीय जनता पक्ष आणि शिवाजीराव पाटील युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित भव्य नोकरी महोत्सव व उद्योजकता महामेळावा चंदगड विधानसभा मतदारसंघातील चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यातील सुशिक्षित व होतकरू युवा युवतींसाठी नोकरी आपल्या दारी संकल्पनेतून नोकरीची सुवर्णसंधी मिळवून देण्यासाठी पंच्याहत्तरपेक्षा अधिक कंपन्या व हजारो नोकऱ्या आज रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी चंदगड शहरातील मालखोंडकर महाविद्यालयामध्ये आयोजित केले होते. सकाळपासूनच मोठ्या संख्येने युवा युवती येथे मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि येणाऱ्या सर्व युवा युवतींसाठी शिवाजीराव पाटील युवा मंचतर्फे खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केले होते, ज्यात वेगवेगळ्या डिपार्टमेंट करून टोकन नंबर देण्यात आले. त्यानंतर मुलाखती घेण्यात आल्या. यामुळे कोणत्याही युवा युवतींना मुलाखत देण्यासाठी कोणतीही अडचण आली नाही. त्यानंतर सायंकाळी चार वाजता जेवढे जण मुलाखतीमध्ये निवडले गेले त्यांना मान्यवरांच्या हस्ते नियुक्तपत्र देण्यात आले. एकंदरीत शिवाजीराव पाटील युवा मंच आयोजित या रोजगार मेळाव्याने अनेक बेरोजगारांना रोजगाराची संधी मिळाल्या. याचे कौतुक आज तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात केले जात आहे. या सर्व मेळाव्याचा आढावा घेतला त्या Kolhapur Live च्या अभिजित मांगले यांनी.
मी विश्रांती पाटील. अ, माननीय श्री शिवाजीराव पाटील सर यांनी आयोजित केलेल्या नोकरी मेळाव्यासाठी आम्ही इंटरव्ह्यू द्यायला आलो होतो. अ, या या नोकरी मेळाव्याबद्दल अ, आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत, कारण खेडेगावातील सगळ्या मुलांना अ, नोकरीची संधी प्राप्त करून दिल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.
श्री शिवाजी पाटील यांच्या या रोजगार मेळाव्यानिमित्त मी इथं आलेलो आहे आणि तिथे भरपूर कंपनी आलेल्या आहेत. त्यांच्यानिमित्त नवीन युवकांना रोजगार नि रोजगार भेटत आहे. मला पण मी पण भरपूर कंपन्यांमध्ये इथे इंटरव्ह्यू दिलेला आहे आणि माझं पण एक दोन कंपन्यांमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. त्याबद्दल मी शिवाजी पाटील यांचे खूप खूप मनापासून आभार मानतो.
तुम्ही कुठल्या गावावरून आले आहेत आणि कुठल्या फील्डमध्ये जॉब सर्च करताय?
नमस्कार, माझं नाव निर्जला महाजन आहे. मी वरगाव या गावाहून आले आणि या ठिकाणी शिवा माननीय शिवाजीराव पाटील सरांनी जो हा मेळावा आयोजित केला आहे, हा खरंच खूप चांगल्या प्रकारे केला आहे आणि चंदगड तालुक्यामध्ये अशा प्रकारचा मेळावा कधीच आयोजित केलेला नव्हता आणि त्यांनी हा केला आणि गरजू लोकांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे त्यांचं मी आभार मानते. आणि अनेक लोकांचा आम्हाला या प्र फील्डमध्ये म्हणजे सहभाग भेटतो आहे आणि अनेक गरजू लोकांना याची गरज भी होईल आणि जर चांगला इंटरव्ह्यू दिलात तर म्हणजे चांगलं नियोजन किंवा नियुक्ती होईल, त्यामुळे thank you.
ते देवाप्पा सुतार. मी आज राबा माडखोलकर कॉलेजमध्ये आलेलो आहे आणि आज माननीय श्री नामदार शिवाजीराव पाटील साहेबांनी जे आहेत विविध विविध रोजगार रोजगार नियोजन जे केलेलं आहे त्यात मी आज सहभाग घेतलेला आहे आणि हा असा कार्यक्रम या आधी चंदगड तालुक्यात कधीच झाला नव्हता. मी खरं म्हणजे तर शिवाजीराव पाटील साहेबांचे आभार मानेन की त्यांनी हा कार्यक्रम इथं आयोजित केला व खेड्यापाड्यातील अनेक गरजू व होतकरू बेरोजगारांसाठी हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी त्यांना आभार मानून त्यांनी जे याबद्दल इथं मोठमोठ्या ज्या कंपन्यांना इथं आणलेलं आहे त्या विद्या त्या कंपन्यां त्या कंपन्याविषयी त्या कंपन्यांचं भ मोठमोठ्या कंपन्या इथं आणलेल्या आहेत. त्या कंपन्यामध्ये मुलांचे सिलेक्शन होऊन देत, फक्त एवढंच सांगतो जे.
तालुक्यामधून कागणी गावामधून आलेला आहे आणि चंदगडमध्ये शिवाजीराव पाटील साहेबांनी नोकरी भव्य मेळावा राबवलेला आहे. तरी आम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहून सरांना
आभार आभार आभार.
साहेबांना साहेबांचे मी आभ आभारी आहे आणि असेच आम्हाला सपोर्ट करा साहेब आणि आम्ही तुम्हाला तुम्हाला पण सपोर्ट करू आम्ही.
फाल्गुनी पाटील. मी गडहिंग्लज तालुक्यामधून इथे नोकरी मेळाव्यासाठी आलेली आहे. मान्य श्री शिवाजीराव पाटील यांनी आयोजित केलेल्या नोकरी मेळाव्यामुळे अनेक तरुणांना किंवा खेडेगावातील सगळ्या मुलामुलींना नोकरीच्या संधी उपलब्ध झाल्या. त्याबद्दल त्यांनी आयोजित केलेल्या या नोकरी मेळाव्यासाठी मी त्यांचे आभारी आहे.
मी सुनीता नामदेव गावडे, मी कोनेवाडीवरून आले आहे. मला या मेळाव्याचा खूप लाभ झाला. शिवाजीराव पाटील यांनी आयोजित केलेला हा मेळावा आमच्यासाठी खूप लाभार्थी होता.
सकाळपासून अ, चालू असलेल्या भव्य अशा रोजगार मेळाव्यात अ, आपल्यासोबत काही युवक आहेत, अ, त्यांची नुकतीच आता एका कंपनीमध्ये निवड झालेली आहे. अ, नमस्कार सर, काय सांगाल अ, की तुम्ही आज या रोजगार मेळाव्यात तुम्ही आज पहिल्यांदा आलेला आहात. अ, शिवाजीराव पाटील साहेबांनी इथे भव्य असा रोजगार मेळावा आयोजन केलेला आहे, काय सांगाल? आणि तुमची तर सर्वात महत्त्वाचे अभिनंदन, खूप खूप अभिनंदन आमच्या चॅनलच्या माध्यमातून की तुमचं निवड देखील झालेली आहे. काय सांगाल शिवाजीराव पाटील साहेबांच्या या आयोजनाबद्दल?
प्रथमतः मी शिवाजीराव पाटील साहेबांचे आभार मानतो की पहिल्यांदाच आम्हाला इथं रोजगार मेळावा उपलब्ध त्यांनी करून दिला आणि इथं खूप प्रमाण प्रमाणात विद्यार्थी पण आहेत आणि सर्व सर्वांना संधी मिळायला संधी मिळायला लागली नोकरी करायची. आणि आमचं पण एका I T कंपनीमध्ये <clears throat> I I T कंपनीमध्ये आम्हाला आमचं नोकरी भेटलेली आहे आम्हाला, तरी आम्ही त्यांचं खूप खूप आभार मानतो.
पण अ, ह्या आधी चंदगड विधानसभेमध्ये असे आयोजन कोणी केले होते काय ह्याच्या आधी?
नाही, ह्या अगोदर तरी कधी केलेलं नव्हतं आणि आत्ता त्यांनी केलेलं आहे आणि इथून पुढून पुढे पण त्यांनी करत जावं आणि सर्व तरुणांना संधी मिळावी आणि ते करतील याचा विश्वास आहे आम्हाला.
ओके, धन्यवाद.
साहेबांमुळे आम्हाला एक चान्स भेटला की नवीन नवीन उद्योजक उद्योग करण्या करण्यासाठी प्रोत्साहन केले त्यांनी. वेळ म्हणजे वे त्या सरांनी योग्य ते मार्गदर्शन केले आम्हाला, त्याबद्दल त्यांचे आभारी आहे आम्ही. परत असंच त्यांनी संधी चंदगडमधील म्हणजे पूर्ण भागातील लोकांना द्या, विद्यार्थ्यांना द्यावी अशीच विनंती. Okay, thank you.
कारण काय, भाऊंना एक जपट आमदार करायचा आहे पश्चिम भागातनं. आले किती गेले किती संपले भरारा, आले किती गेले किती संपले भरारा, चंदगडमध्ये भाऊंचाच दरारा आणि दरारा असा राहावा. एवढंच अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.